नमस्कार प्रेक्षकांनो, Malikanchi दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रम्या मात्र लिफ्टमध्ये अडकलेली असते आणि आता ती खूपच पॅनिक होत असते की माझी वाट बघत असेल ना तिकडे पार्थ, तो शोधत असेल, त्याला मी दिसली नसेल तर इकडे तिकडे तो मला शोधत असेल, त्याला माझी फार काळजी वाटत असेल. पण जर काव्या त्याआधी पोचली असेल खिचडी घेऊन तर ते दोघे जण मस्त खिचडी खात असतील का? आणि आता काव्या आणि पार्थ कसे खिचडी खात असतील असं मात्र ती इमॅजिन करू लागते. काव्या मात्र प्रेमाने पार्थला खिचडी भरवू लागते. त्यानंतर आता पार्थसुद्धा तिला प्रेमाने खिचडी भरवत असतो. तर दुसरीकडे पार्थला ठसका लागताच आता काव्या त्याला प्रेमाने पाणीसुद्धा पाजते. त्यानंतर स्वतःच्या ओढणीने आता पार्थचा चेहराही पुसते. हे मात्र आता इकडे रम्याला इमॅजिन होतं आणि ती प्रचंड घाबरते आणि अजून जास्त चिडचिड करू लागते. सगळा माझा प्लॅन फसला, सगळं या लिफ्टमुळे झालं, निदान आईने तरी तिचं काम करायला हवं असा विचार ती करत असते आणि तिला बाहेर पडण्यासाठी ती जोरजोरात लिफ्टचा दरवाजा वाजवत असते. दुसरीकडे मात्र वसुंधरा फोनवर बोलत असते आणि त्यानंतर मात्र ती फोनवर बोलते की रम्याचं काही सांगूच नको, ती आता एक इंडिपेंडेंट मुलगी झालेली आहे. तर समोरनं विचारलं जातं, मग तुम्ही आता तिच्या लग्नाचं वगैरे बघता आहे का नाही? तर तेव्हा मात्र इतक्यात आम्ही काही बघत नाही असं सांगता जाता, चल आता फोन ठेवते, जरा खूप कामात आहे मी, असं म्हणून आता वसुंधरा फोन ठेवते. फोन ठेवल्यावर तिचं लक्ष जातं की खूपच उशीर झालेला आहे, रम्याने सांगितलेलं काम करायला हवं असं म्हणता जाता ती काव्याच्या रूमकडे जाण्यासाठी दरवाजा उघडते. तर तेवढ्यात कल्पनाने बाहेर साबणाचं पाणी टाकलेलं असतं आणि ती फरशी धुवत असते. हे मात्र वसुंधरा बघत नाही आणि जोरातच मात्र पाय घसरून पडते. त्यानंतर कल्पना तिला रूममध्ये घेऊन येते. तिचा पाय खूपच दुखावतो, त्यामुळे ती आरडाओरडा करत असते. तर दुसरीकडे मात्र मानिनी जोरात पळत येते आणि काय झालं असं विचारू लागते. तर इतक्यात आता वसुंधरा घडलेला सगळा प्रकार तिला सांगते. तेव्हा इकडे कल्पना सांगते, अहो मी पुसत होते फरशी, तेवढ्यात त्या आल्या, मी त्यांना सांगायचं विसरले. तर तेव्हा मात्र आता मी त्यांना पडू दिल्यावर पटकन उचललं असं सांगताच वसुंधरा हात जोडून म्हणते, बाई गं, तू उपकारच केले माझ्यावर. त्यानंतर आता लगेचच कल्पना म्हणते की मला माफ करा. तर दुसरीकडे मानिनी म्हणू लागते, तू जा पटकन लेप घेऊन ये किचनमधनं. आणि त्यानंतर कल्पना पळतच जाते. इकडे मानिनी मात्र वसुंधराचा पाय हळूहळू वरती करते. वसुंधराचा पाय खूप दुखत असतो. त्यानंतर ती म्हणते की आता तुम्ही इथनं कुठेच हलू नका, आपण डॉक्टरांना वगैरे बोलूया. तेवढ्यात वसुंधरा म्हणते, अगं डॉक्टर वगैरे नको, पण मला आता जायचं आहे. तेव्हा मानिनी म्हणते, इथून तुम्ही कुठेही हलायचं नाही, गप्प बसून राहायचं, मी चाले लेप घेऊन हिला एवढा उशीर का लागतो आहे? आणि असं म्हणून मानिनी तिथून निघून जाते. दुसरीकडे वसुंधरा म्हणते, आता काय इथंच बसून राहायचं, मी त्या काव्याच्या रूममध्ये पडली असते ना तर बरं झालं असतं, तिथंच त्यांनी मला उचलून तरी बसवलं असतं, सगळा प्लॅन फिसकटला. आणि असं म्हणून आता इकडे वसुंधरा चिडचिड करू लागते. दुसरीकडे मात्र रम्या कशीबशी लिफ्टच्या बाहेर पडते. तर तेवढ्यात तिथे बाहेर लिफ्ट दुरुस्ती करणारे माणसं उभे असतात. तर त्यांच्यावर रम्या प्रचंड चिडते. त्यावर मात्र तुम्ही ठीक आहात ना मॅडम असं विचारताच रम्या म्हणते, तुम्हाला या लिफ्टमध्ये 10 मिनिटं कोंडून ठेवते आणि मग विचारते तुम्ही ठीक आहात ना म्हणून. काय झालं तुम्हाला? आधीच कामं नीट करून ठेवायला लिफ्ट तुम्हाला नीट मेंटेन करता येत नाही का असं म्हणून फार चिडचिड करते. जा आता, इथे माझ्यासमोर उभं राहू नका, तुमची कामं करा. दुसरीकडे मात्र आता काव्या पार्थला खिचडी वाढत असते. त्यानंतर मात्र आता काव्या सांगू लागते की तुमच्यासाठी मी खिचडी बनवली, आम्हाला येत पण नव्हती, पण मी मानिनी काकूंकडनं खास शिकून बनवली आहे. हे ऐकून मात्र पार्थ तिच्याकडे बघतच राहतो आणि गेल्या वेळेला तिने खिचडी आणलेली असते, परंतु ती घाईत निघत असते, तर पार्थ तिला खिचडी वाढण्याचा आग्रह करत असतो, हे मात्र तिला आठवत असतं. तर दुसरीकडे मात्र आता तिथे पिऊन दादा येतात आणि ते काव्याला बघताच, मॅडम तुमच्यासाठी काही चहा कॉफी आणू का, तुम्ही केव्हा आलात असं विचारतात. तेव्हा मात्र काव्या म्हणते, नाही काका मला नको आहे. त्यानंतर पार्थ विचारतो, काका तुम्ही जेवलात का? तर तेव्हा ते सांगतात की नाही, आज माझा उपवास आहे. तर तुम्ही उपवासाचं काही आणलं का असं विचारताच आता लगेचच काका म्हणतात, नाही मी उपवासाचं काही आणलं नाही. तर दुसरीकडे पार्थ त्यांना सगळी खिचडीची प्लेट काव्याकडच्या हातातली घेऊन काकांना देतो. तर काव्या म्हणतात, नको सर, तुम्ही मला दिली तर तुम्ही काय खाणार? तर त्यावर आता पार्थ म्हणतो, तुम्ही त्याची काळजी करू नका, कारण मला उपवास नाहीये, असंही मी रम्या मॅडम बरोबर बाहेर जाणार होतो जेवायला, मी काही खाऊ शकतो, मात्र तुम्ही खाऊन जा. तरीही पिऊन काका ऐकायला नसतात, कारण त्यांना दिसत असतं की काव्याला वाईट वाटेल, परंतु काव्याचा चेहरा ते बघतच असतात. इकडे मात्र पार्थ म्हणतो, तुम्ही अजिबात संकोच करू नका, तुम्ही ही खिचडीची प्लेट घेऊन जा आणि तुम्ही खिचडी खा आणि मॅडमनी खूप मेहनतीने केली आहे, त्यांना सांगा कशी झाली. तर त्यावर आता पिऊन तिथं खिचडीची प्लेट घेऊन निघून जातो. तर दुसरीकडे काव्याला मात्र फार वाईट वाटलेलं असतं. इकडे मात्र आता नंदिनीचे क्लायंट मात्र खूपच कौतुक करतात की खूप जास्त छान झाला आजचा कार्यक्रम. त्यानंतर मात्र तुम्ही पाणीपुरी खायला घातली ते तर खूपच मस्त झालं. तेव्हा मात्र आता पुढच्या वेळेला आम्ही जेव्हा येऊ ना तेव्हा ही पाणीपुरी हवीच असं म्हटल्यावर इकडे जिवा म्हणतो, मी ओळखलं आहे ना तुम्हाला, आता मस्त पाणीपुरी खायची आहे, मी करेल तुमची सगळी सोय पुढच्या वेळेस सुद्धा असं म्हणताच त्यानंतर लगेचच आता पुढे क्लायंट म्हणू लागतात की खरं तर तुमचा हा कार्यक्रम छानच झाला आणि त्याचबरोबर एवढा टिपटॉप असणारा पाणीपुरीवालाही पहिल्यांदाच बघितलेला आहे. आणि हे ऐकताच मात्र आता नंदिनीचा नवऱ्याबद्दलचा स्वाभिमान दुखवतो, त्यामुळे ती पटकन बोलते की सर पाणीपुरीवाला नाहीये हा, माझे मिस्टर आहेत ते. आणि हे ऐकताच आता क्लायंटला फारच वाईट वाटतं की आपण अगदी चुकीचं बोललो आहे, त्यामुळे ते माफी मागू लागतात. तर दुसरीकडे आता जीवा म्हणतो, त्यात तुमची काय चूक, मी माझी ओळखच करून दिली नाही, त्यामुळे तुम्हाला कसं कळणार. तर दुसरीकडे मात्र आता क्लायंट पुन्हा एकदा माफी मागतात की खरंच आम्हाला माहीत नव्हतं आणि असा नवरा असल्यावर नंदिनी तुझं संसारामधलं पाऊल अगदी छान पडणार आहे असं मात्र समजावत पुढच्या वेळेस आम्ही नक्की इथे येऊ, असाच कार्यक्रम करू असं ते बोलतात. त्यानंतर चेकसुद्धा देतात आणि तिथून निघून जातात. दुसरीकडे मात्र आता जाताना पुन्हा जीवाचे आभार मानतात. तर तेव्हा आता जिवा म्हणतो की पाणीपुरी तर करायलाच हवी ना, आणि असंही माझ्या बायकोसाठी काही पण. आणि हे म्हणताच आता नंदिनी त्यांच्याकडे आश्चर्याने बघते. त्यानंतर मात्र ते निघून गेल्यावर जिवा आता म्हणू लागतो की नंदिनी, हा घाट मी तुझ्यासाठी घातला आहे, त्यामुळे आता हा घाट तू तुझ्यासाठी घातला आहे तर तुला पाणीपुरी खायलाच हवी. तर तेव्हा मात्र नंदिनी म्हणते, खरंच आज तुम्ही जे केलं त्यामुळे क्लायंट खूप इम्प्रेस झाले आणि सगळं काही छान झालं, पण मला हा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, तुम्ही हे कशासाठी केलं? आपलं एवढं नातं आता चांगलं राहिलं आहे का? आणि मी आजपासून पाणीपुरी सोडली असं सांगताच मात्र आता जिवा म्हणतो, तू असं का म्हणते आहे? तर तेव्हा मात्र ती म्हणते, कधी कधी आवडणाऱ्या गोष्टीसुद्धा हसत हसत सोडाव्या लागतात. आणि डोळ्यात पाणी येऊन मात्र ती तिथून निघून जाते. तर दुसरीकडे मात्र आता जिवासुद्धा विचार करत असतो आणि जिवाही दुखावला जातो, त्याच्या हातातली पाणीपुरी अगदी फुटून जाते. तर दुसरीकडे आता काव्यासुद्धा रागारागाने बॅग भरून तिथून निघून जात असते. तर इकडे पार्थ मात्र काव्याला आवाज देतो, परंतु आता काव्या दुखावलेली आहे हे त्याला कळतं. तेव्हा मात्र तो तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो की कशासाठी तुम्ही हे सगळं करता आहे. त्यानंतर मात्र ती म्हणते, तुम्हाला खिचडी आवडती म्हणून मी मानिनी काकूंकडनं शिकून घेतली आणि बनवली सुद्धा. आत्याबाई तर मला म्हणत होत्या की नको बनवू, पण मी त्यांचं ऐकलं नाही. तुला तुझा अभ्यास आहे ना असं त्या म्हणत होत्या, तुला तुझी कामं आहेत ना, तू कशाला खिचडी वगैरे करते. त्यानंतर मात्र रम्याचा फोन येतो. तर आता पार्थ मात्र तिचा फोन कट करतो. त्यानंतर मात्र आता दोघेही जण बोलत असतात. पुढे आता पार्थ म्हणतो, खरंच पण तुम्ही हे माझ्यासाठी केलं, कशासाठी केलं, मला हाच मोठा प्रश्न पडलेला आहे. कारण आजपर्यंत तर मला जसं वाटत होतं तसं तुम्ही कधी वागलाच नाही. तर तेव्हा ती सांगू लागते, वागलाच नाही म्हणजे मला कळत होतं म्हणून मी हे सगळं करत होते. त्यानंतर पुन्हा काव्याचा बोलण्यामध्ये आता रम्याचा फोन येतो. तर पार्थ फोन उचलतो आणि मी तुला नंतर फोन करतो असं म्हणून तो फोन पुन्हा टेबलवर ठेवतो, परंतु रम्याचा फोन कट झालेला नसतो. इकडे आता ती म्हणत असते की माझं गिल्ट होतं म्हणून मी केलं. तर तेव्हा पार्थ म्हणतो, तुम्ही गिल्टसाठी एवढं मोठं केलं, काही गरज नव्हती. आतापर्यंत तुम्ही जे वागले ते काही बरोबर होतं का? मला जे आवडायचं ते तुम्ही कधी केलं का? तेव्हा आता लगेचच ती म्हणते की बरोबर आहे तुमचं. तेव्हा पार्थ तिला सॉरी म्हणतो. तर त्यानंतर मात्र ती म्हणते, तुम्ही कशाला सॉरी म्हणता, खरं तर मी या लायकच आहे ना, आणि खरंच मी तुम्हाला खूप दुखावलं आहे म्हणून मी हे सगळं केलं आहे, पण तुमच्यासोबत थोडा मला वेळ मिळावा, तुमच्याशी बोलता यावं म्हणून मी हे सगळं वागत आहे. आणि हे मात्र सगळं रम्या ऐकत असते. तर दुसरीकडे पार्थसुद्धा तिच्याकडे बघतच असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे नंदिनीने जी कविता केलेली असते, थोडं प्रेम तुझं थोडं प्रेम माझं, त्याबद्दल आता जिवा बोलत असतो. त्यानंतर आता इकडं त्याची कविता ऐकून मात्र नंदिनीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. त्यानंतर नंदिनी आता जीवाला विचारते, तुम्ही आज रात्री माझ्यासोबत डिनरला येणार का? तर जीवा मात्र खूपच खुश होतो. तर दुसरीकडे आता काव्याला जी पार्थसोबत वेळ घालवायचा असतो म्हणून आता पार्थ काव्याला म्हणतो, तुम्ही आज रात्री माझ्यासोबत लॉंग ड्राईव्हला येणार का? हे ऐकून मात्र आता काव्याच्या चेहऱ्यावर पण आनंद येतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.